नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
Miraj येथील प्रसिद्ध सर विल्यम वॉलनेस हॉस्पिटल पुन्हा रुग्णांच्या सेवेस तत्पर. वॉलनेस हॉस्पिटलला पूर्वीचेच गतवैभव मिळवून देण्याचा प्रयत्न, विनोद निकाळजे. मिरज येथील सर विल्यम वॉलनेस हॉस्पिटल हे रुग्णांसाठी पुन्हा खुले झाले आहे. 1 मे महाराष्ट्र दिन व सर विल्यम वॉलनेस यांच्या जयंतीचे औचित्य साधून मिरज येथील प्रसिद्ध वॉलनेस हॉस्पिटल बरेच वर्ष अंतर्गत वादातून बंद पडले होते. वॉलनेस हॉस्पिटल हे पुन्हा चालू करण्याचा निर्णय घेऊन विनोद निकाळजे यांच्या हस्ते फीत कापून व कुलूप काढून गरीब आणि गरजू रुग्णांना सेवा देण्यासाठी हॉस्पिटल खुले करण्यात आले. याप्रसंगी विनोद निकाळजे यांनी बोलताना सांगितले की कर्नाटक व महाराष्ट्रातील वॉलनेस हॉस्पिटल रुग्णांसाठी एक अत्यंत चांगला असा दुवा होता, कारण योग्य व अचूक निदान करून औषधोपचार करण्यात येत असत. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात रुग्णांची गर्दी असायची, परंतु हॉस्पिटलमधील काही अंतर्गत वादामुळे हे हॉस्पिटल बंद पडले होते. परंतु त्यानंतर निर्णय होऊन हे हॉस्पिटल चालू करण्यात आले. पूर्वीप्रमाणेच हे हॉस्पिटल चालू करण्यात आले. पूर्वीप्रमाणेच हे वॉलनेस हॉस्पिटल रुग्णांची अतिशय प्रामाणिकपणे सेवा करेल. बऱ्याच शासकीय सवलती यांच्या माध्यमातून रुग्णांना सेवा देण्यात येईल. हे हॉस्पिटल पूर्वी ज्या पद्धतीने होते त्याच पद्धतीने व नव्या जोमाने पुन्हा चालू करण्याचे ठरवले असल्याने कर्मचाऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले. सर विल्यम वॉलनेस हॉस्पिटलच्या नावारूपास आणून या हॉस्पिटलला पुन्हा पूर्वीचेच गतवैभव मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असे विनोद निकाळजे यांनी सांगितले. यावेळी हितेशजी शिंदे, नानासाहेब वाघमारे, संचालिका Prabha Qureshi, pastor Shashi Kamble, pastor Sandeep Gholap, union secretary Satish Vaydande, Raju Londe, Sudhir Kate, John More, Pravin Sarvagod, Mohammed Shaikh, Shaukat Narwade, Raju Sasane, Uday Gaikwad आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बहुसंख्य कर्मचारी वर्ग व नागरिक उपस्थित होते. अर्थराज्य मराठीकरिता ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे.
ज्यांनी ज्या सेवाभावी वृत्तीनं ही वास्तू उभा केली त्याच्याशी विल्यम सरासारखेच तुम्ही सुद्धा जोडले गेले आहात. तुमचा सुद्धा कोणत्या विषयावरती त्या देशाच्या मध्ये ही वास्तू बसते आणि खरोखर एवढा तज्ञ असणारा व्यक्तिमत्व विल्यम सर मानलं पाहिजे. म्हणजे विल्यम तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, आपल्या कल्पनेच्या बाहेरचं काम त्या महापुरुषाने किंवा महाविभूतीने या ठिकाणी केलं आहे. एवढ्या मोठ्या ताकदीचं काम इथं उभा केले तर मग ते एवढ्या त्यांच्याशी आपण जोडले गेलोय, मानसिकतेनं जोडले गेलोय, सगळ्या अंगाने आपण त्यांच्याशी जोडले गेलोय. तर त्यांनी उभा केलेलं इथलं एक झाड असू दे, पान असू दे किंवा एखादी छोटस दगड पण असू दे, तो हलता कामा नये.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.